याबसाने इस्राएलाच्या देवाजवळ वर मागितला. एक इतिहास अध्याय चार वचन संख्या दहा. याबसाने म्हणले, तू माझे खरोखर कल्याण करशील. हे परमेश्वरा, माझा विश्वास आहे तू माझ्या कल्याण करणार आहे, माझ्या मुलखाचा विस्तार वाढविशील, माझ्या मुलक मोठं होणार आहे, त्याचा विस्तार वाढणार आहे आणि माझ्यावर कोणताही अरिष्ट येऊन मी दुःखी ना व्हावे म्हणून तुझा हात माझ्यावर राहील तर किती बरं होईल. तुझा हात तू माझ्यावर ठेवले आणि तू माझ्यासोबत राहिले तर किती चांगलं होईल परमेश्वरा, किती बरं होईल, असा याबसाने प्रार्थना केली. असं म्हणलेलं आहे, देवाने त्यांच्या प्रार्थना ऐकले, त्याने जे वर मागितले ते वर देवाने त्यास दिले. विश्वासाच्या प्रार्थना, विश्वास कबूल करून जे प्रार्थना आहे ते प्रार्थना परमेश्वर ऐकत आहे आणि माग म्हणत आहे की तुझ्या प्रार्थना मी ऐकले आणि देव तिच्या प्रार्थनेच्या उत्तर देत आहे असा इतिहासामध्ये म्हणलेला आहे. आपण ही प्रार्थना करूया. हे परमेश्वरा, माझ्यावर दया कर, तू माझ्यासोबत राह, माझ्या मुलकाच्या विस्तार वाढव.